तर नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कमी खर्चामध्ये सर्वात जास्त उत्पादन देणारं पिकं कोणते. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की तुर पीक आणि तुर पिकासोबत आपण आंतरपिके घेऊन कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे एका पिकासोबत डबल उत्पादन घेऊ शकतो. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आता मी माझ्या शेतामध्ये तुर पिकेची लागवड केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे तुरीचं बियाणं टाकलेलं आहे. म्हणजेच आता हे पाच फुटाची सरी आपण काढलेली आहे. येथे तूर टाकलेली आहे, येथे मूग टाकलेला आहे आणि येथे तूर टाकलेली आहे. म्हणजेच पाच फुटाची सरी काढून म्हणजेच अडीच अडीच फुटावरती. तर येथे तुम्ही पाहू शकता येथे तुरीचं पीक टाकलेलं आहे, त्याच्याच अडीच फुटाच्या नंतर येथे मूग टाकलेलं आहे, त्या डबल अडीच फुटावरती तूर. म्हणजेच कपाशीचं पीक हे आपले पाच फुटावरती आलेलं आहे आणि मधलं मुगाचं पीकसुद्धा पाच फुटावरती एक साईड सोडलं. म्हणजेच आपल्या तुरी पिकाचं जोपर्यंत फुल लागायला लागतं तोपर्यंत आपलं मुगाचं पीक हे लवकर निघून जाते. म्हणजेच आपलं तुरीचं पीकसुद्धा पीक लागण्यास फुल लागण्यास चालू झालं तोपर्यंत आपलं मुगाचं पीक हे आपल्या शेतातून निघून जाते, त्याचं चांगल्या प्रकारे उत्पादन होतं. त्याचनंतर आपल्याला तुरी पिकाचंसुद्धा चांगल्या प्रकारे उत्पादन होतं. तर अशा नियोजन पद्धतीने जर आपण तुरीचं आणि मुगाचं पिकाचं नियोजन केलं तर अतिशय फायदेशीर आपल्याला ठरतं आणि खूप कमी खर्चामध्ये, म्हणजेच आपण मक्का कापूस पिकांपेक्षा खर्च याच्यासाठी खूप लागतो. तर असंही मंडळी, एका पिकासोबत आपण डबल पीक घेऊन चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो आणि ते बी कमी खर्चामध्ये. तर मंडळी, आपलं हे नियोजन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर अजून काही माहिती असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर आपण सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण आम्ही आपल्यासाठी शेतीविषयक आणि मोटिवेशनल जे व्हिडिओ घेऊन येऊ ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील.